नमस्कार मंडळी, नमस्कार मंडळी, माझं नाव प्रीती महेंद्र बागल आणि मी प्रीती महेंद्र बागल चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. आणि माझं नाव प्रीती महेंद्र बागल आणि या चॅनलचं नाव आहे प्रीती महेंद्र बागल.
हे बघा किती.
आणि आज आम्ही ब्लॉग बनवणार आहे प्रीती महेंद्र बागलचा. होय, होय, होय.
हा, बोल ग. नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. आता आज आहे ना, आई मस्त रव्याचा केक बनवते, तर म्हटलं चला, खूप छान केक बनवते आई रव्याचा, तुमच्यासोबत रेसिपी शेअर करते म्हटलं. आणि शामू दादाची फरमाईश आहे, मग आई रव्याचा केक बनव म्हणे. 2 वाटी रवा घेतला आहे आणि 2 वाटी रव्यासाठी 2 वाटी साखर आपण घ्यायची, पिठी साखर. आणि ते आता त्याच्यात रव्यामध्ये आणि अजून काय, दही का?
अर्धी वाटी दही.
अर्धी वाटी दही. सोपं प्रमाण आहे एकदम. आम्ही लहान होतो, आमच्या वाढदिवसाला आई ना रव्याचाच केक बनवायची का गे? दही टाकून घेतलं. आता थोडंसं मीठ पण टाकते नाही?
हो.
अगदी चिमूटभर मीठ टाकलं फक्त. आणि इकडे घेतलंय एक वाटी तूप. तूप कोणतं पण घेऊ शकतो आपण, साधं डालडा किंवा मग गावरान असं. ते आता छान गरम करून घ्यायचं आहे आणि इकडं टाकायचं आहे. आणि हा फ्लेवर पण टाकणार आहे आपण, पायनॅपल क्रश. तुम्हाला वाटलं तो फ्लेवर टाकू शकता, नसलं तरी चालतं. वेलची पूड वगैरे पण टाकू शकतो आपण. एक वाटी दूधसुद्धा टाकून घ्यायचं आहे आपल्याला.
आणि लागलं तेवढं मग पाणी घ्यायचं त्याच्यात.
अच्छा, एक वाटी म्हणजे थोडंसं जास्त घेतलं आहे तू, फुल वाटी भर.
आणि नवीन लागलं तर मग थोडं पाणी टाकून घ्यायचं.
हां, आता छान मिक्स करायचं. लागलं तर वाटलंच थोडंफार पाणी टाकू शकतो आपण. आणि अजून आहे ना, त्याच्यात आपल्याला इनो टाकायचं आहे आणि पुन्हा छान मिक्स करायचं आहे आपल्याला. ठीक आहे. आता बटर पेपर तर नाही आहे, पण साध्या पेपरला आपण तेल लावून तो पेपर असा टाकू शकतो आपण. बसला, बरोबर बसला. आणि हे ना स्पेशल केक करण्याची बनवून टाकलेली आहे ना ही ॲल्युमिनियमची पातेली का गं?
हो, ॲल्युमिनियमचे भांडे वापरतच नाही मी.
हां.
कढई गरम करायला ठेवून दिली आता.
आता इकडे ठेवून दिलं आपलं कढई गरम होण्यासाठी. आपलं क्रश असं आईने टाकून घेतलं छान. वा वा.
आता कढई ना छान तापलेली आहे. थोडं पाणी लागतंय का काही?
हां, ते फ्रीजमधलं होतं ना, त्याच्यामुळे थिजून गेलं ते दही आणि दूध.
हां, दही थंड असल्यामुळे थोडंसं. अरे यार, लाईट गेली. ठीक आहे, काही हरकत नाही, दिसतंय आपलं सगळं. हे पहा, इनोची पूर्ण एक पॅकेट टाकून दिलेलं आहे.
पातेली ठेवून देते.
आणि आता हे पातेली आपण प्री हीट होण्यासाठी ठेवून देऊ इकडं. केकचं मोल्ड म्हणू शकतो आपण. हे पहा, आता सगळं मिश्रण आपण इकडे टाकून दिलं. आता ह्याच्यावर आहे ना झाकण ठेवून देऊ आपण. आणि किती वेळ आहे? अर्धा तास का साधारण?
हो, अर्धा पाऊण तास लागेल त्याला मंद गॅसवर.
हां, कमी गॅसवर आहे ना आता अर्धा ते पाऊण तास आपण हा केक असाच झाकण ठेवून होऊ देऊ आणि मग झाल्यानंतर दाखवते तुम्हाला. ठीक आहे, चलो. ही परात तुम्हाला काळी दिसत असेल ना, याच्यात नेहमी बासुंदी होते म्हणून काळी ती कागडी. चल मग.
केक ठेवलाय आता व्हायला.
हां.
तयार झाल्यावर मग खाऊ आपण.
हां, त्याला आता बघू आपण. झालेला आहे पा केक आपला मस्त आणि त्याची ना खुशबू पण मस्त येते. तसं माझं नाक बंद आहे, मला जास्त खुशबू येत नाही आहे, पण जेवढी येते तेवढी पण छान येते. <laughs> बघा कसं आहे. चला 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 चला, केक खा, केक खा आईच्या हातात.
थोडंसं अजून कडक होऊ दे. थोडंसं अजून कडक होऊ दे आई. थोडंसं अजून कडक होऊ दे.
हा, अजून कडक ते त्याला मस्त. ते खरड आहे ना आजबाजूची, एकदम भारी लागते ती.
नाही नाही, जास्त जास्त लाल होऊन जाईल.
खरड नसतं ती.
नाही उद्या थोडंसं थोडंसं 10 मिनिटं ठेवा ना.
गॅस नको वाढवू, कमी गॅसमध्ये होईल तो कडक.
कमी केलं, कमी केलं मी हळूहळू.
आता केक झालेला आहे पहा मस्त आणि त्याला ना थोडंसं थंड होऊ देऊ आपण इकडं असं साईडला आणि त्याच्यानंतर मग थंड झाल्यावर आपण त्याला दुसऱ्या भांड्यामध्ये उलटं करू मस्त. ठीक आहे, चला आता मस्तपैकी आपल्याला केक काढून घ्यायचा आहे. माझी हालत थोडी खराब आहे, तुम्हाला आवाज बदललेला दिसत असेल. आधी ना बाजूचे जे कडा कडा आहेत ना ते आपल्याला सैल करून घ्यायचे आहे, ते काढून घ्यायचे. आपल्याला झाकण असं ठेवायचं आणि असं उलटं करून घ्यायचं.
जसं निघणार तर बरं पण नाही मग.
कमी झाला ना. आता मस्त असा केक तयार झालेला आहे. देवाला उपार दाखवते का? साईडला थोडा बटर पेपर लागला आहे, काढून घ्यावा लागेल. चला मस्त गरमागरम मस्त. मला एक फोटो घेऊ द्या. तशीच उभी राह, तू बी उभी राह कृष्णा. आईजम केक झाला आणि पहा तुम्ही असं पूर्ण निघाला तो, बिलकुल तुटला नाही, काही नाही. तुम्हाला जे फ्लेवर त्याच्यात ॲड करायचे ते करू शकता तुम्ही, चॉकलेट फ्लेवर किंवा मग अजून व्हॅनिला वगैरे जे असतील तुमच्याकडे ते, किंवा नाही पण कुठले फ्लेवर ॲड केले, नुसते साधी वेलची पावडर पण टाकली तरी पण हा केक आहे ना खूप मस्त असा टेस्टी लागतो. आणि केक झाल्यानंतर देवाला उपार दाखवला आणि मग आम्ही सगळ्यांनी मस्तपैकी गरमागरम केकचा आनंद घेतला. तुम्हाला वाटलं तर तुम्ही त्याच्यामध्ये टुटी फ्रुटी पण ॲड करू शकतात, पण मग ते खाण्यामध्ये असं प्रत्येक घासामध्ये थोडंसं असं थोडं कचर कचर लागतं, मग त्याच्यामुळे मी काय आईला टाकू दिलं नाही. आई टाकणार होती नाही तर टुटी फ्रुटी, पण मग असंच ते प्लेन आहे ना खूप छान लागतं. तर मंडळी असा होता आजचा छोटासा व्हिडिओ. तुम्ही पण ट्राय करून बघा केक, रवा केक खूप सोपा आहे. आणि भेटूया आपण पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.